कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरकारचे अर्थसहाय्य. विनोद जाधव, मंगरुळपीर. खरीप हंगाम 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित अनुदान देण्याचा निर्णय राज्यातील महायुती सरकारने नुकताच घेतला आहे. हा शासन निर्णय 29 जुलै रोजी काढण्यात आला असून यानुसार एका शेतकऱ्याला 2 हेक्टरसाठी 10,000 रुपये मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहनही विनोद पाटील जाधव, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सचिव यांनी केले आहे. या अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांमध्ये त्या शेतकऱ्यांचा समावेश असेल ज्यांनी पीक पाहणी किंवा पोर्टलवर नोंदणी केली आहे. या अनुदानाची कार्यवाही आता सुरू झाली आहे. पात्र शेतकऱ्यांची माहिती मिळवण्यासाठी राज्य सरकारने आधारच्या माहितीचा वापर करण्यासाठी संमतीपत्र शेतकऱ्यांकडून भरून घेण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण डीबीटी माध्यमातून जमा केला जाणार आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांना आपल्या आधार संबंधित माहिती वापर करण्यासंबंधी संमतीपत्र आणि सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदाराला अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुदान प्रक्रियेसाठी न हरकत प्रमाणपत्र आपल्या गावातील संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक आहे, जेणेकरून सामायिक खातेदाराच्या नावावर एकाच खात्यावर अनुदान जमा होईल. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा निर्णय अंमलात आणल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व अजितदादा पवार, माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे विनोद जाधव यांनी आभार व्यक्त केले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.